जागोजागी पडलेले मोठाले खड्डे, त्यात साचलेले पाणी, सर्वीकडे पसरलेला चिखल आणि या सर्वातून वाट काढत झुंबड करणारी आणि धावणारी माणसे. हे वर्णन कोणत्या ग्रामीण भागाच्या बुद्रुक आडगावाच्या रस्त्याचे नाही, तर हे वर्णन आहे ठाणे रेल्वे स्थानकाला लागून असलेल्या महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या बस स्थानकाचे. प्रवाशांना ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी ना शेड ना व्यवस्थित प्लॅटफॉर्म, फक्त आहे जर्जर झालेले दारे खिडक्या नसलेल्या एक मजल्याच्या दोन इमारती, ज्यातील तळमजल्यावरील एक दोन खोल्यांचा वापर कंट्रोल रूमसाठी होतो आणि या दोन इमारतीमध्ये एस टी उभी करण्यासाठी बोळ, त्या बोळापुरते छत आणि खड्डे, चिखल आणि पाणी. ठाणे रेल्वे स्थानकापासून अगदी दहा ते पंधरा पावलांवरती असलेलं महाराष्ट्र एस टी महामंडळाचं हे बसस्थानक आहे. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये हे एस टी स्टँड निर्माण करण्यात आलं. त्या काळामध्ये इथून पुणे, नाशिक, मुंबई आणि कोकणातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये इथून एस टी सुटायची. आता सध्याच्या काळामध्ये या ठिकाणी ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, भाईंदर, बोरिवली, वाडा, डहाणू, बोईसर आणि रायगड जिल्ह्यामधील पेण आणि पनवेल या ठिकाणी एस टी जाते. प्रवाशांचा इथे प्रतिसाद भरपूर आहे. लोक येणारे, प्रवास करणारे भरपूर आहेत. रेल्वे स्टेशनच्या नजदीक असल्यामुळे, जवळ असल्यामुळे भरपूर लोक या ठिकाणी एस टी स्टँडवरती येतात. त्यांना हे सोयीचं आहे. ही जागा रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ असली तरी दुर्लक्षित आहे. हा S T stand S T महामंडळाने वाळीत टाकला आहे की काय असा प्रश्न निर्माण होतो, अशी परिस्थिती आहे. जागोजागी पडलेले खड्डे, त्यात साचलेलं पाणी, जागोजागी साचलेलं चिखल आणि त्यातून लोक धावतात. जेव्हा एस टी येते तेव्हा झुंबड करतात आणि त्यात घुसतात. त्यामुळे ह्या झुंबडमुळे इथे चोरीचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. एस टी महामंडळाने दुर्लक्ष का केलं ह्या जागेकडे, तर त्याच्या मागेसुद्धा एक अर्थकारण आहे. एस टी महामंडळाने महाराष्ट्रामध्ये साधारणतः एकोणचाळीस एस टी स्थानकं ही बी ओ टी तत्वावरती विकासकांना वापरण्यासाठी देण्याचं प्रस्ताव ठेवलेला आहे. याच अंतर्गत साधारणतः वीस ते चोवीस एस टी स्थानकं ही पहिल्या टप्प्यामध्ये विकासकाला बी ओ टी तत्वावरती देण्यात येणार आहेत. त्यामध्ये हा ठाणे स्थानकाजवळील एस टी स्थानकाचा सुद्धा समावेश आहे.
रेल्वे स्थानकाशेजारी असून देखील या स्थानकाची अशी दुरावस्था का? तर त्याचे कारणही तसेच आहे. एस टी स्थानकाची मोक्याच्या ठिकाणची विस्तृत जमीन, त्याची किंमत आज कोट्यावधी रुपयांची आहे आणि हीच महत्त्वाची गोम आहे या एस टी स्थानकाच्या दुरावस्थेची, असे नागरिक म्हणतात. राज्यभरात एस टीच्या मोक्याच्या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचे भूखंड आहेत. त्यातील बऱ्याच ठिकाणी बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा अर्थात बी ओ टी तत्वावर दिले गेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी त्या देण्याचा घाट घातला गेला आहे.
हां नमस्कार. हा ठाण्याच्या बाजूचा एस टी डेपो आहे. ह्याच्या अवस्था तुम्ही बघू शकताय काय झालं. सगळ्या आजूबाजूला सगळा पाणी, कचरा, खड्डे आणि एवढा त्रास होतो लोकांना, तरी इकडे लक्ष नाही. ठाण्याचा परिवहन मंत्री आहे आणि ठाण्याचा माजी मुख्यमंत्री होऊन गेला तरीसुद्धा ठाण्याच्या डेपोची ही अवस्था आहे. ह्याच्यापेक्षा गावाला एस टीने चांगले डेपो बनवले ते, पण ह्याचं खाजगीकरण करायचं आहे, त्याच्यासाठी ह्या डेपोची अशा अवस्था करून ठेवलेली आहे. ह्याच्यापेक्षा डेपो बाहेरचे पण खूप छान आहेत, घोपटचा वगैरे डेपो खूप छान आहे, पण ह्या डेपोची अवस्था बघू शकता इकडे त्यांना खाजगीकरण करायचं आहे, त्यासाठी ह्या डेपोची अशा अवस्था करून ठेवलेली आहे.
एस टी ही ग्रामीण भागात जीवनवाहिनीचे काम करत असते. अगदी खेडोपाडी दुर्गम भागातही एस टी जाते आणि त्या ग्रामीण भागातील लोकांना चांगली सुविधा देते. परंतु गेल्या काही वर्षात एस टी महामंडळ अगदी डबघाईला येऊ लागलेलं आहे. कर्मचाऱ्यांचे पगार देणं अनेकदा एस टी महामंडळाला कठीण जाऊ लागलं आहेत. अशा या सगळ्या बाबींचा विचार करून राज्य सरकारने राज्यातील एस टीचे जे डेपो असतील, आगार असेल, यांचा विकास करण्याचं ठरवलेलं आहे. मग हा विकास करताना त्यासाठी ते बी ओ टीचा वापर करणार आहे. बी ओ टी म्हणजे बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा. अशा माध्यमातून ठाण्यासह राज्यातील चोवीस बस डेपोचं प पहिल्या टप्प्यामध्ये ते विकसित करण्यात येणार आहेत. खरे तर ही विकास हा अनेक वर्षापूर्वीच झाला पाहिजे होता, पण देर आहे दुरुस्त आहे असंच म्हणावं लागेल. हा विकास करताना बी ओ टीमधून विकास करत असताना या एस टी डेपोच्या परिसरात हॉस्पिटल उभारणं, पेट्रोल पंप उभारणं आणि त्याच्या माध्यमातून जो महसूल गोळा होईल त्या माध्यमातून एस टी महामंडळाला आर्थिक भार देणं, अशा स्वरूपाचं हे एकूणच सरकारचं धोरण आहे. आता या धोरणानुसार खरोखरच एस टी महामंडळ नक्कीच फायद्यात येतं की आणखी कोणाचा फायदा होतो हे आपल्याला पाहावं लागेल. Vivek Kamble, Nilesh Mahadik, Maharashtra talk, Thane.
पूर्वीच्या काळी दळणवळणाची आजच्यासारखी साधने नसताना एस टी बस जीवनवाहिनीचे काम करायची. ज्या गावामध्ये वीज देखील पोहोचली नव्हती अशा ठिकाणी एस टी पोहोचायची. म्हणूनच महाराष्ट्राची लालपरी असे तिला प्रेमाने म्हटले जायचे. नव्हे तर एस टी ही अनेकांच्या गळ्यातले ताईत झाली होती. भ्रष्टाचार, राजकीय अनास्थेच्या गाळात ही लालपरी आज अडकली असून राज्यातले तिच्या नावावर असलेले कोट्यावधीचे भूखंड कवडीमोल किमतीत आंदण देण्याचा घाट घातला जात आहे. ही एस टी महामंडळाला लागलेली घरघर म्हणायची की सुखकर प्रवासाची हमी देता देता मागच्या दाराने होत असलेले खाजगीकरण यामुळे महामंडळाची वाटचाल विकासाकडे होत आहे असे म्हणायचे हे राज्यातील जनतेने ठरवायचे आहे.